एका छोट्या गावात आरव नावाचा गोड मुलगा राहत होता. दिवाळी जवळ आली होती. गावभर रंग, प्रकाश आणि आनंदाची लाट उसळली होती. सगळीकडे कंदील लटकले होते, रांगोळ्या उमटल्या होत्या आणि मिठायांचा सुगंध हवेत पसरला होता. आरव खूप उत्साही होता. त्याने आईला विचारलं, आई, आज आपण फटाके फोडू ना? मला मोठे मोठे रॉकेट हवे आहेत. आई हसली आणि म्हणाली, फटाके फोडू, पण आधी सांग बघू, तुला माहीत आहे का दिवाळी का साजरी करतात? आरव थोडा गोंधळला. "हम्म, कारण मिठाया खायच्या आणि नवीन कपडे घालायचे म्हणून." आईने प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. नाही रे गड्या, दिवाळीचा अर्थ खूप मोठा आहे. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण. अंधारावर प्रकाशाचा विजय आणि वाईटावर चांगल्याचा विजय. पण सगळ्यात मोठं म्हणजे दिवाळी म्हणजे इतरांना आनंद देण्याचा सण. त्या रात्री आरव झोपला आणि त्याला एक जादुई स्वप्न पडलं. त्याच्यासमोर एक चमकता दिवा उभा होता. तो बोलत होता, आरव, मी दिवाळीचा दिवा आहे. मी तुला दिवाळीचा खरा अर्थ दाखवतो. ते दोघं हवेत उडत गेले आणि एका सुंदर नगरीत पोहोचले. ती होती अयोध्या. भगवान राम, सीता आणि लक्ष्मण परत आले होते आणि सगळीकडे दिवे लावले होते. आरव आश्चर्याने म्हणाला, वा, हीच खरी दिवाळी, आनंद आणि प्रकाशाची. यानंतर दिवा त्याला दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेला, एका गरीब शेतकऱ्याच्या घरी. त्या शेतकऱ्याच्या झोपडीत फक्त दोन दिवे होते, पण सगळे हसत होते. शेतकरी म्हणाला, आपल्याकडे जास्त नाही, पण आपण सगळे एकत्र आहोत, म्हणून आमची दिवाळी खास आहे. आरवच्या डोळ्यात पाणी आलं. दिवा म्हणाला, पाहिलंस का आरव, खरा प्रकाश बाहेर नाही, तो मनात असतो. जेव्हा तू दुसऱ्यांना आनंद देतोस, तेव्हा तुझं आयुष्य उजळतं. सकाळी आरव जागा झाला. त्याने नवे कपडे घातले, पण फटाक्यांऐवजी तो मिठाया घेऊन शेजाऱ्यांकडे गेला. गरीब मुलांना दिवे दिले, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणला. आई म्हणाली, हा झाला माझा आरव, ज्याने दिवाळीचा खरा अर्थ समजला. संध्याकाळी संपूर्ण गाव प्रकाशाने उजळून निघालं आणि आरव आकाशाकडे पाहून म्हणाला, हीच माझी खरी दिवाळी, प्रेम, आनंद आणि प्रकाशाने भरलेली. मित्रांनो, ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक क्लिक उजळतो आनंदाचा दिवा.